हाय फ्रेंड, मी करत आहे फ्लावर आणि बटाट्याची भाजी. मी ह्याच्यात टाकले 2 पळी तेल. तेल चांगलं तापलंय, त्यात टाकलं जिरा मोहरी. जिरे मोहरी कडल्याच्या नंतर कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा. कांदा पूर्ण लाल झाल्यावर ना आलं लसूणची पेस्ट टाकायची, टोमॅटो टाकायचा, गरम मसाला टाकायचा, हा घरी बनवलेला मसाला टाकायचा, हा पण लाल मसाला घरी बनवला, हळद आणि मीठ टाकायचं. आता टाकला कढीपत्ता. आता टाकून घेऊया कांदा. कांदा थोडासाच परतायचा. असा कांदा थोडासा परतला की आलं लसूण टाकून घेऊया. छान हलवूया त्याला. पोकळी कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो टाकून घेऊया आपण. घट्ट पातळ आपल्यानुसार भाजी बनवायची. मग आता आपण सगळे मसाला टाकून घेऊया. हे छान परतून झालं ना, हा फ्लावर टाकून घेऊया, बटाटा टाकून घेऊया. मग थोडंसं पाणी टाकूया. पाणी कशासाठी टाकायचं? मसाला करपू नये म्हणून. आता तेल चांगलं सुटलंय, बघून घ्या तुम्ही. हा आपला घरगुती मसाला आहे. आता कोथिंबीर टाकूया वरून जरा. हे बघा, गरम पाणी केलेलं आहे. बघा कसं तेल सुटलंय भाजीला.
हा पूर्ण घरगुती मसाला केलेला आहे आपण, मी स्वतः बनवत आहे. आता असं पाणी ओतून घ्यायचं जसं आपल्याला लागतं तसं. आता हे भाकरीसोबत, चपातीसोबत खाता येईल. हे राहिलेली कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण ह्याच्यावरती. आणि छानपैकी बटाटा शिजवतो, भाजी ठेवायची बारीक गॅसवर. आपल्यानुसार भाजीत पाणी घालू शकता, किती माणसं आहे किती नाही. बघा भाजीला कशी तर्री आली. हा मसाला घरी बनवलेला आहे मी स्वतः. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. माझा नंबर दिलेला आहे खाली. आता पाहूया आपली भाजी झाली आहे का नाही. आपली भाजी तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला दाखवते आपल्या भाजीला तर्री कशी आली. चपातीसोबत पण खाऊ शकतो आणि भाकरीसोबत पण खाऊ शकतो, भातासोबत पण खाऊ शकतो. पहा भाजी कशी झाली आपली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.